लावला तर त्यांनी काय सांगितलं, तिथं पाईपलाईन लीक झालेली आहे बुवा. आता जुन्या धुळ्याचं पाणी जे येतंय तिथला संबंध येत नाही ना, ते फक्त अक्कलपाड्याचं पाणी येतंय, ते चुकीची माहिती देतात.
मॅडम, हे पाणी बघा, हे आपल्या बिल्डिंग पासून दोनशे मीटर अंतरावरचं पाणी किती गढूळ पाणी, पिण्याचं पाणी, लोक कसं पाणी पितील?
अक्षरशः म्हणजे जनतेचं आरोग्य धोक्यात आहे.
आणि एवढं मोठं शहर आहे, महानगरपालिका आहे, आपण एकविसाव्या शतकात आहे, तरी पाणी
पाणी वाया जात आहे.
अनावश्यक पाणी जास्त सोडतं.
धुळ्याचं बंद
अरे ते नवनीत सोनवणेला बोलवा.
नियोजन व्यवस्थित करायला लावा मॅडम.
आमच्या प्रभाग नऊ.
केलेला आहे, तरी महानगरपालिका या ठिकाणी पाणी पुरवठा करू शकत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. यासाठी प्रशासक म्हणून आपण सुद्धा आहेत, मॅडम आहेत, आपल्या हातात सर्व गोष्टी आहेत. तर पाणी पुरवठा जो तो सुरळीत करा, वेळेवर लोकांना पाणी द्या. पाणी द्यायला काय अडचण आहे ही मागणी करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. धुळे शहरामध्ये आठ आठ दहा दहा दिवसानंतर पाणी मिळत आहे, बरोबर आहे. आणि ज्या ठिकाणी पाणी मिळतंय त्या ठिकाणी अतिशय दूषित पाणी सुद्धा आहे. आता वलवाडी उपनगरमध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये सहा मध्ये जे पाणी येतं अतिशय गढूळ पाणी आहे. एक तर वेळेवर पाणी द्यायला पाहिजे. आपण एकशे छत्तीस एकशे तीस कोटीची योजना परिपूर्ण केलेली आहे, तरी सुद्धा धुळेकर नागरिकांना पाणी पुरवठा मिळत नाही, योग्य आणि स्वच्छ चांगलं पाणी मिळत नाही. तुम्ही परवाचा जर पेपर वाचला त्या ठिकाणी आपल्या पण लक्षात येईल दिव्य मराठी की धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका यांची भेट घेतली. या ठिकाणी धुळे शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली की आठ आठ दहा दहा दिवस या धुळे शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी मिळतंय ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेला पाणी पुरवठा होतोय. मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनचदा पाणी पुरवठा झाला. गली नंबर पाच मध्ये पाणी टँकरमध्ये पाणी घेताना पाणी भरताना आठवीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला. या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी धुळे महानगरपालिका नियोजन करताय, याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनांना आम्ही विनंती केली की दररोज पाणी पुरवठा या ठिकाणी करावं, स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं आणि ज्या भागातले वालमन आहेत किंवा त्या भागातले इंजिनियर आहेत यांची यादी प्रकाशित करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की धुळे शहरातील नागरिकांना भाजपाने फसवण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी म्हटलं की आम्ही एक दिवसाआड पाणी पुरवठा करतोय, दररोज पाणी पुरवठा होतोय, पण आज प्रशासकाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्याने मान्य केलं की आम्ही एक दिवसाआड सुद्धा पाणी पुरवठा करू शकत नाही, आमची कॅपॅसिटी नाही, आमच्याकडे साठा नाही आणि मॅन पॉवर नाही, अशा पद्धतीने खुद या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलंय. याच्यावरून आपल्या लक्षात येईल की भाजपने धुळेकर जनतेला कशा पद्धतीने फसवलेले आहे.